शेतकऱ्यांच्या मोर्चावर अश्रुधुरांचा वापर करण्यात आलेला आहे. शंभू सीमेवर शेतकऱ्यांना अडवण्यात आलं. दिल्लीकडे निघालेल्या आक्रमक शेतकऱ्यांना रोखण्यात आलाय. पोलिसांच्या कारवाईमध्ये शेतकरी जखमी सुद्धा झाले आहेत. आपल्या विविध मागण्यांसाठी दिल्लीच्या दिशेने पायी निघालेल्या एकशे एक शेतकऱ्यांना हरियाणाच्या शंभू सीमेवर पोलिसांनी अडथळे लावून रोखलाय. यावेळी काही शेतकरी आक्रमक झाले. त्यांनी अडथळे ओलांडण्याचा प्रयत्न केल्यावर पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केला. या भागामध्ये जमावबंदी लागू करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी काही शेतकरी जखमी झाल्याचंही सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान काय हे प्रकरण आहे पाहूयात. किमान हमी भावास कायदेशीर हमी देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांचा एकशे एक जणांचा गट दिल्लीकडे रवाना. दिल्लीच्या दिशेने निघालेल्या शेतकऱ्यांना शंभू सीमेवर अडवण्यात आलं. शेतकऱ्यांचा ओळख पटवणार असल्याची पोलिसांची भूमिका आहे. ज्या शेतकऱ्यांची नावे आहेत त्यांनाच मोर्चात सहभागी होता येणार. काही अनोळखी शेतकऱ्यांनी घुसखोरी केल्याचा पोलिसांचा दावा आहे. शेतकरी आक्रमक होत असल्याने पोलिसांनी कारवाई केली. पोलिसांच्या कारवाईत शेतकरी जखमी झाल्याने आंदोलन एक दिवस स्थगित करण्यात आलं.